नमस्कार मित्रांनो, मी संतोष रोडे पाटील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Mhaske पाटील.
मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत की मोसंबी बागेमध्ये मिरग्या बहार ज्या शेतकऱ्यांना धरायचं त्याचं नियोजन कसं असावं, ही चर्चा आम्ही सुरू करू. याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे जे काही कमेंट असतील ते कमेंट करा की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. कारण आमचा जो डिस्कशनचा उद्देश आहे तो शेतकऱ्यांमध्ये जागृती आणण्याचा आहे. आता आपण एप्रिल महिन्यामध्ये आहोत. बऱ्याचशा ठिकाणी असं झालं आहे की आंब्या बहार जो असतो मोसंबीमध्ये तो काही कारणांनी शेतकऱ्यांचे फेल झालेले आहेत. आता वर्षभर तर शेतकरी झाडाला खाली ठेवू शकत नाही, तर जसा पावसाळा सुरू होईल तसं मिरग्या जे मृग बहार आपण ज्याला म्हणतो तो धरण्याचा शेतकरी प्रयत्न करतो. पण तो धरण्यासाठी काय काय गोष्टी तरी लक्षात ठेवाव्यात याच्याविषयी आपल्याला Yogesh Mhaske सर बऱ्याचशा गोष्टी आज सांगतील. शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे प्रश्न असते तेही मी त्यांना विचारण्याचा प्रयत्न करेल. मी एक मार्गदर्शक आणि एक सामान्य जिज्ञासू शेतकरी म्हणून सुद्धा बरेचसे प्रश्न माझ्या डोक्यात येतात, तेही मी विचारून शेतकऱ्यांचे प्रश्न जास्तीत जास्त Yogesh Mhaske सरांकडून त्याची उत्तरं घेऊयात आपण. तर सर, आता हे मिरग्या बहाराचं नियोजन हा एक मोठा प्रश्न आहे.
बरोबर.
तर काय करायला पाहिजे आता शेतकऱ्यांनी?
सर, काय झालं आहे, जे आंब्या बहाराचं नियोजन करत असताना शेतकऱ्यांचं भरपूरशा ठिकाणी गळ झाली, काहींची फूट कमी झाली, काहींचं त्यावेळी डिसेंबरमध्ये जो पाऊस झाला त्यावेळी काही बागं डिस्टर्ब झाली, कारण त्यावेळेस बागं ताणावर होती आंब्या बहारासाठी. ती ताणावर असलेली बागं काही ठिकाणी पाऊस जास्त झाल्यामुळे तो ताण तुटला आणि तिथं मग अर्धवट फूट निघाली. म्हणजे कारण काय होतं, त्यावेळेस पूर्ण ताण झालेला नव्हता बागेचा आणि बागेमध्ये जी मॅच्युरिटी, काडी मॅच्युरिटी, अन्नद्रव्याचा जो साठा तो कमी प्रमाणात असल्यामुळं तिथं अर्धवट फूट निघाली. आणि नंतरच्या काही काळात जास्त दिवस थंड वातावरण राहिल्यामुळं आणि उघड झापीचं वातावरण राहिल्यामुळं, कारण मधल्या काळातसुद्धा डिसेंबरनंतर जानेवारी फेब्रुवारी वातावरणामध्ये भरपूरसे चेंजेस होत गेले. त्यावेळी मग जी काही फूट निघालेली होती ती पण काही गळून गेली, काहीची सेटिंग झाली, म्हणजे सगळे भरपूरशा प्रमाणात डिस्टर्ब बाग झाली. मग अशा वेळी शेतकऱ्यांनी काहींनी लक्ष दिलं, काहींनी बाग सोडून दिले, आपण आता मिरग्याचं नियोजन करू. आता मृग बहाराचं नियोजन करत असताना आता शेतकऱ्यांनी जी समजा आंब्या बहारात नैसर्गिक आपत्ती आली होती, ती आपत्ती आपली मृग बहारात येऊ नये किंवा त्या तशी आपत्ती आल्यानंतर आपलं झाड स्ट्रॉंग पोझिशनमध्ये ठेवण्यासाठी किंवा ह्या आपत्तीला तोंड देण्यासाठी झाड सक्षम करण्यासाठी मृग बहारामध्ये नियोजन करणं फार गरजेचं आहे.
म्हणजे चांगली गुंडी निघावी, ती टिकावी, चांगला बहार यावा,
त्यासाठी नियोजन करणं फार गरजेचं आहे. तर मग आता ह्या नियोजनामध्ये आता ज्यावेळी आपला बाग आंब्या बहारामध्ये कमी फूट झाली त्यावेळी नंतर काही शेतकऱ्यांनी पाणी दिलं, नंतर कोणी लक्ष दिलं कोणी दिलं नाही, त्याच्यामध्ये गवत झालं, पाणी थोड्याफार प्रमाणात बाग म्हणजे काही नाही तानावरच सोडून दिलं. आता आपण भरपूरशा बागेमध्ये फिरत असतो रेग्युलर, तर हे फिरत असताना आपण बघतोय आता काही ठिकाणी बागेची कुठलीच निगा नाही, रोगराई पसरलेली, काही ठिकाणी फवारण्या नाही, काही ठिकाणी जो आंब्या बहार जो फुटलेला आहे त्याची लिंबाच्या अवस्थेत असताना काही ठिकाणी तिथं मंगूचा अटॅक आहे, काही ठिकाणी फुलकिडी रसशोषक किडीचा अटॅक आहे, बागेमध्ये रोग प्रसरलेला आहे, बागेमध्ये तणाचं नियोजन नाही, बागेमध्ये पाण्याचं नियोजन नाही. मग अशा अस्वस्थ पडलेल्या बागेमध्ये आता परत जर मिरग्या धरायची जर शेतकऱ्याची मानसिकता नसेल तर मग ते वर्ष त्यांचं फेल चाललं. तर मला वाटतं मग हे शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरेल आपला आजचा जो व्हिडिओ आहे. का बरं तर आपण झाडं आता दोन बहारात आपण घेऊ शकत नाही, परंतु आपला बहार ज्यावेळी आंब्या कमी फुटला अशा वेळी आज जर शेतकऱ्यांनी काही केलं नाही तर जिथं काडीवरती जागा शिल्लक आहे आणि झाडामध्ये जेवढं स्टोरेज आहे तेवढा मिरग्या झाडावर निघणार आहे,
थोडीफार फूट निघून जाईल.
आपोआप निघून जाणार आहे ती. मग अशा वेळी जर आपण जर योग्य नियोजन, जसं तुम्ही आंब्यामध्ये नियोजन करता, मग त्याच्यामध्ये तुमचं मेहनतीचं नियोजन असो, फवारण्याचं शेड्यूल असो, खताचं नियोजन असो, जे काही तुमचं नियोजन असतं आंबे बहारामध्ये, किंवा मग जसे जसे तुम्हाला जे मार्गदर्शक सांगतात त्या पद्धतीने नियोजन असो, तेच थोडंसं शेड्यूल आपण जर मिरग्या बहारामध्ये जर वापरलं तर जे आपलं हे आर्थिकदृष्ट्या खाली गेलेलं वर्ष आहे ते आपलं परत काही ना काही प्रमाणात, आपण पूर्ण म्हणणार नाही परंतु एक 60-70% तरी आपण त्याच्यामध्ये रिकव्हरी मिळू शकतो मृग बहार फोडल्यानंतर. तर मग आता हे मृग बहार व्यवस्थापन करत असताना आपण काय करायचं तर आज
आता जवळजवळ 40 ते 50 दिवसाचा टाईम आहे सध्या, तर याचं कसं नियोजन असायला पाहिजे ह्या टायमात?
हो आता ह्या नियोजनामध्ये सुरुवातीला
म्हणजे आता एप्रिलमध्ये काय करायला पाहिजे, नंतर मेमध्ये काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
बरोबर आहे. आता ज्या बागेमध्ये जास्त गवताचं प्रमाण झालं आहे तर तिथं एकतर तुम्ही ताण तोडलेलं आहे, जिथं पाणी सोडून दिलं, पाणी बंद केलेलं आहे आपण, किंवा जिथं पाणी चालू आहे तिथं वापसा कंडिशनवर झाल्यावर तुम्ही ग्रास कटरनं गवत कमी करा बागेतलं. त्यानंतर किंवा काही ठिकाणी तुम्हाला रोटा मारता येत असला तर हलका रोटा मारा, कारण आपलं जी पहिली गुंडी आहे ती चांगली लिंबाच्या आकारात झाली, आता तिची गळ वगैरे या समस्या संपून गेलेल्या आहे, बरोबर आहे.
जास्त होणार नाही,
हे तण नियंत्रण झाल्यानंतर, हे तण थांबवल्यानंतर आपण सगळ्यात सुरुवातीला तण थांबवल्यानंतर एक बुरशीनाशकचा स्प्रे बागेमध्ये, कीटकनाशक आणि बुरशीनाशक. आता काय झालं मध्ये ढगाळ वातावरणामध्ये ज्यांची मंगोमाईटसाठी स्प्रे झालेले नाही, तर मग अशा ठिकाणी आपण नगाटा सापसारखं बुरशीनाशक किंवा ज्युपिटर 909 सारखा एक
कारण 15-20% का होईना आंब्याचा माल आहेच लागलेला.
माल बागेत आहे, त्यासाठी हे नियोजन करायचं. आणि जे तण आपण बागेतलं कमी केलेलं आहे यातली रोगराई परत बागेत येणार आहे, तर ही थांबवण्यासाठी हा स्प्रे करणं गरजेचं आहे.
यानंतर आपण ज्यावेळी तण आपलं व्यवस्थापन झाल्यानंतर आपण एक झाडामध्ये जो कस होता तो आता आंब्या बहारात जी काही फूट निघली त्याचसोबत काही पालवी निघली, झाडामध्ये ॲक्टिव्हिटीज होऊन गेल्या 4 महिन्यामध्ये, तो आपला टाकलेला डोस झाडामध्ये संपून गेला होता. तर मग आता नवीन आपण थोडंसं एक मिक्स डोस, ज्याला आपण बेसल डोस म्हणतो, तो एक कमी कमी प्रमाणात 200-250 ग्रामपर्यंत DAP किंवा 10-26-26, त्यासोबत मायक्रोन्यूटन 100-150 ग्रामपर्यंत, त्यासोबत निंबोळी खत तुमच्याकडे अवेलेबल असेल आणि त्याचसोबत शेणखत आपलं नियोजनबद्ध ठेवायचं, परंतु आपल्याला शेणखत ज्यावेळी आपल्याला शेवटच्या टप्प्यात मेहनत करायची त्यावेळी वापरायचं आहे. तर मग हे फेकून द्यायचं आहे आपल्याला आणि एक फ्लड पाणी द्यायचं आहे. हे फ्लड पाण्याने काय होईल, ही टाकलेली जी खतं राहतील सर ही पूर्ण जमिनीमध्ये डिझॉल्व्ह होतील आणि नंतर हे फ्लड पाणी झाल्यानंतर एक 4-5 दिवसानंतर थोडीशी आंबट ओल जेव्हा राहील जमिनीत त्यावेळी आपल्याला अपटेकिंगसाठी आपण आपल्या ट्रीटमेंटमध्ये नेहमी जे काही औषधी देतो ती जी औषधी ज्या शेतकऱ्यांना अवेलेबल नसल होत त्यांनी Contact करावा. आमचं प्रत्येक व्हिडिओमध्ये नंबर असतो. अपटेकिंगसाठी खतं उचलण्यासाठी ती औषधं सोडणं गरजेचं आहे. मग ही खतं उचलल्यानंतर मग हळूहळू आपल्याला ते पाणी एक 10-12 दिवसामध्ये आपल्या जमिनीमध्ये टेम्परेचर असल्यामुळे वापसा कंडिशन होऊन जाते. मग ही वापसा कंडिशन झाल्यानंतर आपल्याला हळूहळू तो जो प्लॉट आहे तो ड्रीपवर घ्यायचा आहे आणि ड्रीपवर घेतल्यानंतर ते पाणी आपल्याला दम्मादम्माने बंद करायचं मागच्या 10-12 दिवसामध्ये. आणि हे पाणी आपण दम्मादम्माने बंद केल्यानंतर आपल्याला 1 मेपासून 31 मेपर्यंत बाग आपली ही विश्रांती अवस्था झाल्यानंतर तानावर सोडायचं आहे. मग आता ह्या तानाच्या अवस्थेमध्ये आपल्याला वरून जेव्हा आपण खालून सगळं अन्नद्रव्य बंद केलं आपल्याला पानाद्वारे अन्नद्रव्याचा साठा काडीमध्ये भरायचा आहे आणि जी काही आपल्याला 15-20% तानामध्ये पानगळ करायची किंवा पानगळ होणार आहे तिच्या ते पानगळ करायची आणि त्यासोबत मग आपल्याला काडी मॅच्युरिटी करायची.
पानाद्वारे आपल्याला काडी मजबूत करायची.
मग त्यामध्ये आपल्याला एक 8-8 दिवसाचं जे समजा NPK असो किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याचं जी काही अन्नद्रव्याची झाडाची भूक असते किंवा जे अन्नद्रव्याचा साठा आपल्याला काडी स्टोरेज करणं गरजेचं असतो नंतर जी फूट निघणार आहे त्यासाठी, तर तो कंप्लीट डोस एक 4 फवारण्यातून करायचा आहे 4 आठवड्यामध्ये
म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये तानावर सोडून द्यायचे.
सोडून द्यायचं बघ.
नंतर एका महिन्यामध्ये 4 डोस जे फवारणीचे ते देऊन झाडाला मजबूती द्यायची.
हो, एक 8-8 दिवसाच्या गॅपने ते फवारण्याचे डोस कंप्लीट करायचे. आणि हे झाल्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये 25 मे नंतर 25 मे ते 5 जून या दरम्यान आपल्याला जर आपल्या बागेत तर तण राहणार नाही, कारण आपण तण हे करून टाकलेलं आहे, त्यासोबत आपण आंब्या बहारामध्ये आपण दांडव ते पाडून ठेवलेलं असतं, त्यामुळे काही मेहनत करायची गरज नाही ना. मला वाटतं जारवा तोडू नये आपण, मग नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपले ड्रीप वगैरे व्यवस्थित करून घ्यायची.
म्हणजे एखाद्या शेतकऱ्याने रोटा जरी घेतला तर लाईट लाईट वरती.
हा एकदम जर वाटलं तर नाही आपल्या बागेत किंवा स्वच्छता करायची जर आवश्यकता वाटली त्यावेळेस थोडासा एक 2-3 इंच रोटा घेऊन साफसफाई करून पाण्याला एक वळण देता येईल अशा पद्धतीत दांड पाडून आपल्याला जशी आंब्याची आपण व्यवस्था करून ठेवतो आंबा बाग फोडण्यासाठी त्या पद्धतीत व्यवस्था करून ठेवायची. मग ती ड्रीपवर असो दांडासोबत असो. त्याचसोबत शेवटच्या टप्प्यामध्ये आपली ही मेहनत झाल्यानंतर आपल्याला परत एक ज्यावेळी टेम्परेचर कमी होईल त्यावेळी आपल्याला बागेत बोर्डो सल्फरचा स्प्रे घ्यायचा आहे.
ते का घ्यायचं सर?
एक 5 ग्राम. काय होतं, जे जमिनीमध्ये आता जे काही आपले रोगराई राहिलेली आहे, कुठं कचरा राहिलेला आहे, त्यासोबत कुठं तण राहिलेलं आहे, याच्यामध्ये जे महिनाभरात आपण काहीच केलेलं नाही बागेत, अशा वेळी मग ते जसं जसं टेम्परेचर कमी होऊन जातं तसं तसं परत ते सायकल चालू होऊन जाते रोगांची. मग अशा वेळी ती रोगराई खालीच राहण्यासाठी ती बागेत दुसरीकडे जाऊ नये म्हणून आपल्याला एक बोर्डो सल्फरचा परत स्प्रे घ्यायचा आहे. आणि तो स्प्रे झाल्यानंतर आपल्याला 1 जून ते 5 जून या दरम्यान आपल्याला जिथं आपण आंब्या बहारात आपण पेस्टिंग केली होती खोडाला, बोर्डो मिश्रणची जी पेस्टिंग करतो आपण, ती आपल्याला कुठं जर होल असेल खोडाला, कुठं जाळं खोडकिडीचा प्रादुर्भाव असेल त्या कंट्रोलसाठी आपल्याला ती पेस्टिंग करून घ्यायची आहे.
म्हणजे खोडकिडीचा काही कुठं प्रादुर्भाव असेल समजा,
आणि 5 जूनला वाटलं आपल्याला जर पाऊस पडण्यासारखं आहे किंवा जर वेळेवर पाऊस पडला तर चांगलीच गोष्ट आहे, नाही पडला तर मग आपल्याला पाण्याचं नियोजन करायचं आहे,
म्हणजे पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये फोडायचाच फोडायचा, म्हणजे पण त्याच्या अगोदर हे मजबूती देणं त्याला जरुरी आहे.
फोडायचंच आहे आपल्याला. ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण जसं आंब्या बहार फोडतो त्याच पद्धतीत जर आपलं झाडामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित आपण जर वेळेवर केल्या तर आपलं मृग बहार निघायला काही वेळ लागणार नाही. कारण मृग बहारामध्ये ज्यावेळी आपल्या बागेत फूट कमी असते त्यावेळी फूट निघतेच, परंतु आपण थोडा ताण देऊन आणि सिस्टमॅटिक पद्धतीने जसं झाडाची रिक्वायरमेंट आहे त्यानुसार जर आपण हे केलं, ताण देऊन सिस्टमॅटिक पद्धतीने बाग जर फोडला तर 100% आंब्यासारखी फूट आपण बागेमध्ये काढू शकतो.
आणि शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अजून एक आहे की मृगबहाराचा जो माल असतो ना, याच्यामध्ये कीड वगैरे याचा प्रादुर्भाव पण कमी असतो, कारण तो
कमी असतो. आणि सर मृग बहारामध्ये गळ कमी असते.
गळ कमी असते सगळ्यात महत्त्वाचं.
जी गुंडीगळीचा प्रादुर्भाव यावर्षी आपण बघतोय, भरपूरशा शेतकऱ्याकडून आपण फील्ड व्हिजिटमध्ये ऐकतोय, आमच्याकडे गुंडीगळ भरपूर झाली, गुंडीगळ भरपूर झाली. हीच कारणं आहे याला की त्यावेळी वातावरण सगळं अवेलेबल असतं. त्याचसोबत शेतकऱ्यांच्या ज्या चुका झालेल्या असतात, आपण भरपूर ठिकाणी बघतो सर, शेतकरी ड्रीपवर प्लॉट फोडतात किंवा फ्लडनं पाणी देतात, परंतु मधल्या भागामध्ये खत नसतं, तिथल्या रूट चालू नसतात, तिथं पाण्याचं नियोजन नसतं.
मग ते पावसाळ्याच्या पाण्यामध्ये
मग नंतर ते पावसाळ्याच्या वेळी जेव्हा सगळी रूट चालू होतात, सगळ्या मूळ चालू होतात, सगळा जारवा ॲक्टिवेट होतो, त्यावेळेस झाडामध्ये ॲक्टिव्हिटी वाढून जाते आणि झाडामध्ये फूट चांगली निघते. त्याचसोबत झाडामध्ये जी काही जमिनीतली ताकद, जी काही अन्नद्रव्य ती जारवा उचलतं, त्यासोबत मग झाडाचं काम करायची जी प्रक्रिया असते ती डबल होते आणि जी गुंडी लागलेली असते त्याला टिकून ठेवायला त्या अन्नद्रव्याची मदत होते.
अच्छा, शेतकरी मित्रांनो, अजून एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये, जो आमचा अनुभव आहे त्याच्यावरून सांगतो की शेतकऱ्यांना असं वाटतं की फवारणी केल्यानंतर बाग फुटतो, बहार येतो, तर हा काय गैरसमज आहे सर?
नाही सर, आपण जी बहाराचा टाईम जर फवारणीनं जर बहार येत असता तर ज्यांची गळ झाली त्यांनी लगेच फवारणी करून फूट काढली असती.
हां,
ते तसा विषय नाही सर. गर्भधारणा करा, बहार येणं म्हणजे झाडामध्ये गर्भधारणा ही प्रक्रिया होती आणि त्या गर्भधारणेसाठी जे काही अन्नद्रव्याचं शेड्यूल असतं ते तुम्ही कंप्लीट केल्यानंतरच ती फूट निघते. आपण जे फवारणीतून देतो ते फूट, हां बस, फूट जी काढतं किंवा जी कळी काढायची असते ती झाडालाच काढायची असते, औषधीने कुठली कळी निघत नाही.
म्हणजे ती झाडाला ताकद दिल्यानंतर झाड काढणार ती फूट, म्हणजे औषधं नाही काढत.
परंतु हे औषधीने काय होतं सर, जे झाड कळी काढायला जी मदत व्हायला पाहिजे ती मदत त्या पद्धतीत औषध त्याला करत असतं.
तर शेतकरी मित्रांनो, अजून काही सांगायचं सर तुम्हाला?
नाही, आता जी वेळोवेळी आपल्याला आता आपण जी काही बागा आपल्याला मृग बहारात फोडायची, कारण भरपूरशी बागं गुंडीगळ असल्यामुळं जी बागा आपल्याकडं नियोजनात नव्हती ती पण आपल्याकडं मृग बहार फोडण्यासाठी नियोजनात येत आहेत. तर मग अशा बागेत आपण जे वेळोवेळी कामं करू ते वेळोवेळी प्रत्येक शेतकऱ्यांना आपण व्हिडिओद्वारे दाखवू की आम्ही ह्या वेळेत काय कामं केले, कुठली फवारणी घेतली, फवारणी केल्यानंतर झाडामध्ये काय बदल झाला, त्याचसोबत आम्ही जमिनीतून मेहनत कशी केली, त्याचसोबत अजून झाडामध्ये काय होतं, झाडामध्ये परिस्थिती कशी आहे, फूट किती आहे, हे प्रत्येक व्हिडिओतून दाखवू. आणि त्याचसोबत आपण ही जी कामं केली त्यानंतर बहार कसा निघाला आणि तो बहार किती प्रमाणात सक्सेस झाला हे आपण प्रत्येक व्हिडिओतून शेतकऱ्यांना वेळोवेळी दाखवू.
सर धन्यवाद Yogesh Mhaske सर.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला बिलकुल लाईक करा. It's a kind request, please like this video, comment on it and share it to your friends so that there will be maximum circulation and this video will reach to maximum farmers. So ही आमची एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही याला जेवढं वेगवेगळ्या शेतकऱ्यांना पाठवताल तेवढं त्या शेतकऱ्यांना अशा व्हिडिओंचं एक मार्गदर्शन, व्हिडिओजमधून मार्गदर्शन मिळून जाईल. धन्यवाद.
त्याचसोबत आमची काही गरज लागली कुठे तर आमचा संपर्क नंबर व्हिडिओमध्ये आहे, कुठेही डिस्टर्ब होऊ नका, व्हिडिओ बघा आणि आम्हाला संपर्क केल्यानंतर तुम्ही जे काही आमच्यासोबत जोडलेले लोक आहे किंवा आमचे जे व्हॉट्सअप ग्रुपवरती फार्मर असतील त्यांनाही फीडबॅक घेऊ शकता की त्यांचा कॉल आल्यानंतर आम्ही किती दिवसापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचलो.
तर तुमचा नंबर पण सांगा एकदा वापस.
माझा नंबर आहे 7499090031. या नंबरवर तुम्ही कधीही संपर्क करा, तुम्हाला वेळोवेळी पूर्ण मार्गदर्शन होईल आणि जी पाहिजे ती सर्व्हिस तुम्हाला वेळोवेळी मिळेल.
Thank you.
Thank you.